आणीबाणीतील संघर्षाचा गौरव जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्या हस्ते लोकशाही रक्षकांचा सन्मान देशात आणीबाणी लागू होऊन आज पन्नास वर्ष पूर्ण झाल्याच्या पार्श्वभूमीवर या संघर्षमय काळात कारावास भोगलेल्या लोकशाही रक्षकांचा जिल्हा प्रशासनातर्फे गौरव करण्यात आलाय जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्या हस्ते हा सन्मान सोहळा आज जिल्हाधिकारी कार्यालयातील मध्यवर्ती सभागृहात संपन्न झालाय या कार्यक्रमाला निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र वाघ जिल्हा माहिती अधिकारी गोपाळ साळुंखे नायब तहसीलदार नरेंद्र जगताप लोकतंत्र सेनानी संघाचे अध्यक्ष एकनाथ शेटे उपाध्यक्ष सुरेश सायखेडकर रमाकांत कुलकर्णी यांच्यासह आणि बाणीत सहभागी झालेले सेनानी व त्यांच्या कुटुंबांची मोठी उपस्थिती होती कार्यक्रमात जिल्हाधिकारी श्री शर्मा यांच्या हस्ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या स्वाक्षरीचे गौरवपत्र गुलाब पुष्प देऊन कारावास भोगलेल्या व्यक्तींचा सन्मान करण्यात आला यावेळी जिल्हा माहिती कार्यालयातर्फे भरवण्यात आलेल्या आणीबाणी विशेष छायाचित्र प्रदर्शनचीही पाहणी करण्यात आली या प्रसंगी जिल्हाधिकारी श्री शर्मा म्हणाले की लोकशाही रक्षणासाठी दिलेल्या योगदानाचा सन्मान म्हणजेच भारतीय लोकशाहीला बळकटी देण्याचं काम आहे तसंच राज्य शासनाने तुरुंगवास भोगलेल्या व्यक्तींच्या मानधनात दुप्पट वाढ करण्याचा निर्णय घेतल्याची माहितीही त्यांनी यावेळी दिली आहे श्री शेट्टी भानुदास येवला दिनकर देशमुख जयश्री कुलकर्णी धनंजय कुलकर्णी रमाकांत भावसार दामोदर गौरकर यांनी आपली मुळगत व्यक्त करताना त्या काळातील आठवणी जागविल्या आणि वाणी अचानक लागू होऊन भारतीय संविधानाचा दुरुपयोग झाला मात्र जनतेने पुन्हा लोकशाही स्थापन केली असे त्यांनी सांगितले प्रास्ताविकात निवासी उपजिल्हाधिकारी राजेंद्र वाघ यांनी यांच्या आयोजनामागील हेतू विषद केलाय जिल्हा माहिती अधिकारी श्री साळुंखे यांनी आभार प्रदर्शन केले कार्यक्रमाच्या शेवटी मुख्यमंत्री सहायता कक्षात उपस्थित असलेल्या वयरुद्ध धोंडी राज होणप यांच्या जिल्हाधिकारी जलशर्मा यांनी स्वतः पुढे सत्कार केला या कृतीने त्यांची संवेदनशीलता आणि लोकांप्रती आपुलकीचे प्रतिबिंब पुन्हा एकदा दिसून आले ब्युरो रिपोर्ट नाशिक लोकशाही न्यूज नाशिक